नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित उच्च माध्यमिक शिक्षण सेवक पदभरती जाहिरात पाहणार आहोत. अमोल शिक्षण संस्था ठाणाद्वारा संचालित. रजिस्टर नंबर दिला आहे. शाळेचे नाव आहे गुरुकृपा अनुदानित आदिवासी उच्च माध्यमिक आश्रमशाळा, ठाणा, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया. खालील रिक्तपदी 100% अनुदान तत्वावर उच्च माध्यमिक शिक्षण सेवक पदासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. तर या ठिकाणी 100% अनुदान तत्वावर, अनुदानित तत्वावर उच्च माध्यमिक शिक्षण सेवकाची जागा भरण्यात येत आहेत. त्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहे. शासन मान्यता आदेश क्रमांक दिला आहे. दिनांक आहे 10 जुलै 2024. रिक्त पदाचा तपशील. अनुक्रमांक 1, अनुक्रमांक 1 ते 8. पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षण सेवक, विषय गणित, शैक्षणिक पात्रता MSc B.Ed द्वितीय श्रेणी, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे विषय भौतिकशास्त्र, फिजिक्स, शैक्षणिक पात्रता MSc B.Ed द्वितीय श्रेणी, म्हणजेच MSc physics B.Ed द्वितीय श्रेणी. त्यानंतर आहे विषय केमिस्ट्री, रसायनशास्त्र, शैक्षणिक पात्रता MSc B.Ed द्वितीय श्रेणी, एक जागा. त्यानंतर आहे विषय जीवशास्त्र, बायोलॉजी, शैक्षणिक पात्रता MSc B.Ed द्वितीय श्रेणी, एक जागा. त्यानंतरचा विषय आहे मराठी, शैक्षणिक पात्रता MA B.Ed द्वितीय श्रेणी, एक जागा. त्यानंतरचा विषय इंग्रजी, शैक्षणिक पात्रता MA B.Ed म्हणजेच MA English B.Ed द्वितीय श्रेणी, एक जागा. त्यानंतरचा विषय इतिहास भूगोल, शैक्षणिक पात्रता MA B.Ed द्वितीय श्रेणी, एक जागा. त्यानंतर आहे विषय अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, शैक्षणिक पात्रता MA B.Ed द्वितीय श्रेणी, एक जागा. तर दिलेल्या विषयामध्ये मास्टर डिग्री असणे आवश्यक आहे, त्याचबरोबर B.Ed. रिक्त पदाचा अनुशेष: एकूण आठ पदापैकी एक पद अनुसूचित जाती, एक पद अनुसूचित जमाती, एक पद अनुसूचित जाती म्हणजे एक पद SC, schedule caste, एक पद अनुसूचित जमाती म्हणजेच शेड्यूल ट्राईब्स, एक पद वि भ ज अ, एक पद भ ज ब ऑब्लिक ड, दोन पद इ मा व इतर मागासवर्गीय, एक पद सहाशय माप्र सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग आणि एक पद आ दु घ आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक. इन्फॉर्मेशन सूचना: वेतनश्रेणी शासकीय नियमानुसार राहील. मुलाखत दिनांक 10/12/2025 म्हणजे 10 डिसेंबर 2025, रोज बुधवार. मुलाखतीचे स्थळ दिले आहे. मुलाखत स्थळ: गुरुकृपा आदिवासी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित आश्रमशाळा, ठाणा, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया येथे मुलाखती स्वखर्चाने व मूळ कागदपत्र म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंट व त्याच्या छायांकित प्रती तसेच संस्थेच्या नावे अर्जासह सकाळी मुलाखतीचा वेळ दिला आहे 11 ते 4 वाजेपर्यंत हजर राहावे. श्री MS Doye, मुख्याध्यापक, मोबाईल नंबर दिला आहे 8830349141 आणि श्री डॉक्टर HS Phunde, सचिव, अमोल शिक्षण संस्था ठाणा, मोबाईल नंबर सचिव सरांचा 9373451756.